नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जिल्हा परिषद भंडारा निकाल या ठिकाणी जाहीर झाले आहेत. आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला हे निकाल जर पाहायचे असतील तर मित्रांनो, या ठिकाणी आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. संपूर्ण जिल्ह्याचे निकाल तुम्हाला हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला संपूर्ण जिल्ह्याच्या पी डी एफ या ठिकाणी मी देणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल टेलिग्राम चॅनलला तर त्याला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस या ठिकाणी मी कुठली माहिती टाकेल त्यावेळेस तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी भंडारा जिल्ह्याचा कट ऑफ लागलेला आहे आणि भंडारा जिल्ह्याचा या ठिकाणी जर तुम्हाला भंडारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा या जिल्ह्याचे जर तुम्हाला पी डी एफ जर हवे असतील तर त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तुम्ही या ठिकाणी ह्या संपूर्ण जिल्ह्याचा कट ऑफ पाहू शकता. ठीक आहे, तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर यामध्ये आरोग्यसेवक पन्नास टक्केचे निकाल लागले. आता ग्रामसेवकचे निकाल कधी लागतील तर ग्रामसेवकचे निकालसुद्धा मित्रांनो आज आहे सोमवार, आज आहे सोमवार, येणारा जो काही सोमवार असेल तर येणाऱ्या सोमवारपर्यंत सर्व जिल्ह्याचे ग्रामसेवक, आरोग्यसेवक चाळीस टक्के, पन्नास टक्के सर्व निकाल या ठिकाणी लागणार आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो या ठिकाणी आपण महत्त्वाची माहिती पाहिले. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस मी, अ, त्यामध्ये पी डी एफसुद्धा टाकत असतो आणि आपला जो काय अभ्यासक्रम आहे अभ्यासक्रम किंवा इतरसुद्धा माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.